मुलांना नेहमी डब्यावर काय द्यावं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडत असतो. नेहमी मुलांना तोच नाश्ता दिला तर मुलं नक्कीच खात नाहीत आणि बहाणे करतात. अशा वेळी पोह्यांपासून आज आपण छान असा नाश्ता बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा नाश्ता बनवण्यासाठी आपण रेग्युलरली जे पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे इथे वापरलेले आहेत. हे पोहे छान असे धुवून घेतलेले आहे. आता या पोह्यांमध्येच आपल्याला 2 बटाटे टाकून घ्यायचे आहे. हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. यावरच्या सालीसुद्धा काढून घ्यायच्या. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग टाकलेला आहे. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हा नाश्ता बनवण्यासाठी आपण खूप कमी साहित्य वापरलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. जर तयार मिश्रणाचा गोळा बनत नसेल तर यामध्ये तुम्ही अर्धा बटाटा उकळलेला पुन्हा एकदा टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यावरती कोशिंबीर टाकलेली आहे. आता हे छान असं मळून घ्यायचं आहे. याचा आपल्याला घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरी बनवताना पीठ मळून घेतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठसुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता, अशा पद्धतीने इथे हा गोळा तयार झालेला आहे. तयार गोळ्यापासून आपण टिक्कीज बनवून घेऊया. सकाळच्या वेळी कितीही घाई असली तरीही हा नाश्ता तुम्ही नक्कीच मुलांना देऊ शकता. रात्रीलाच बटाटे उकळून ठेवायचे आणि नंतर हा नाश्ता तुम्ही झटपट तयार करू शकता. आता यामधला अर्धा गोळा घेऊन मी पोळीपाटाला तेल लावून घेतलेला आहे आणि या गोळ्याला छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी सिलेंडरप्रमाणे आकार देत आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये इथे तुम्ही टिक्कीज बनवू शकता. इथे तुम्हाला आवश्यकता वाटल्यास हातालासुद्धा तुम्ही तेल लावू शकता. बघू शकता, अशा पद्धतीने या पिठाचा आपण गोळा बनवून घेतलेला आहे. आता या गोळ्याला आपण छान असं कट करून घेऊया. इथे मी कट करण्यासाठी चाकूचा वापर करत आहे. बघू शकता, अतिशय पातळसुद्धा टिक्की इथे कट करायच्या नाहीत. टिक्कीज आपल्याला थोड्याशा जाडसरच कट करायच्या आहेत. यामुळे ह्या तेलामध्ये टाकत असताना तेलामध्ये विरघळत नाहीत. यासाठी ह्या टिक्कीज करताना थोड्याशा जाडसरच आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. या टिक्कीला छान असा आकार यावा यासाठी तुम्ही हाताने सुद्धा ही टिक्कीज छान अशी प्रेस करून घ्यायची.
आणि यामुळे टिक्कीज दिसायलासुद्धा छान दिसते. बघू शकता, सर्व टिक्कीला आपल्याला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं, म्हणजे टिक्कीज सर्व एकसारख्या दिसतात. अशाच पद्धतीने मी ह्या सर्व टिक्कीज इथे तयार करून घेत आहे. मुलांचं एक सिक्रेट मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप वेळा मुलांना असं वाटतं की नाश्ता जर अट्रॅक्टिव्ह दिसत असेल तरच तो टेस्टी आहे आणि तो नाश्ता जर अट्रॅक्टिव्ह दिसत नसेल तर तो नाश्ता टेस्टी नाही. म्हणून मैत्रिणींनो, जेव्हासुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे नाश्ते बनवता तेव्हा काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न करा. यामुळे मुलं प्रत्येक नाश्ता आवडीने खातील. ही टिक्की तळण्यासाठी आपण इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण टिक्कीसुद्धा तळून घेऊया. ही टिक्की तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण ह्या टिक्कीज गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही टिक्की आपण मीडियम फ्लेमवरच का तळायची, तर ही टिक्की आपण मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे ही टिक्की तेलामध्ये अजिबातही विरघळत नाही, उलट अतिशय छान आणि कुरकुरीत अशी तयार होते आणि ही फार जास्त तेलकटसुद्धा होत नाही. आपण तयार केलेली हीच टिक्की जर तुम्ही कमी फ्लेमवर तळली तर ही टिक्की तेलामध्ये पूर्णपणे विरघळून जाते आणि खूप जास्त तेलकट होते. यामुळे ही टिक्की आपल्याला मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. यामध्ये आपण पोहे टाकले आहे, यामुळे ही टिक्की वरच्या साईडने छान अशी कुरकुरीत तयार होते आणि अजिबातही तेलकट होत नाही. ही टिक्की बनवताना आपण यामध्ये पोहे वापरलेले आहेत, यामुळे ही टिक्की छानशी खूप वेळपर्यंत कुरकुरीत राहते. म्हणून हा नाश्ता तुम्ही मुलांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. प्रत्येक गोष्ट तळण्याची सुद्धा एक टेक्निक असते. जसं की आपल्याला गुलाबजाम हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती तळायचे नसतात, त्यामुळे ते आतून कच्चे राहतात. तर आता ही टिक्की आपण मीडियम फ्लेमवर जरी आपण तळत आहोत तरीसुद्धा ही टिक्की सर्व बाजूंनी एकसारखी आणि कुरकुरीत तळली जाते. शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. पण तयार केलेल्या टिक्कीपैकी एक टिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते. अतिशय कुरकुरीत अशी ही टिक्की तयार झाली आहे आणि अजिबातही तेलकट झालेली नाही. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत.